शब्दमन आणि प्रेम I hi Shubh Kriya. Okay, part आहे 229. Part 228मध्ये बघितलं होतं आपण, Kriya मस्त इव्हनिंगला लेट येते घरी आणि सहज हॉलमध्ये बसलेले असतात Kriyaची मम्मा. तर येऊन बोलतात, तू तर मस्त आपल्या पप्पाला कन्व्हिन्स करून घेतली ग, आणि दुसऱ्या मुलाशी लग्नावरून बोलतात. सो आता पुढे बघू. Kriya यावर फक्त ठीक आहे बोलून शांत असते आणि मग Kriyaची मम्मा परत बोलतात की त्या मुलाला सांगून झालं असेल ना की तो तिकडे शिफ्ट होणार आहे ते, because तेवढं तर ट्रान्सपरन्सी तुमच्यामध्ये नेहमीच बघितली आहे मी. Kriya बोलते, मम्मा प्लीज मला यावर काही बोलायचं नाही आहे आणि आर्ग्यू करून मूड ऑफ पण करायचा नाही आहे, सो प्लीज. सो मग Kriya उठून जाते रूममध्ये आणि डोकं दुखत असल्यामुळे जस्ट डोळे बंद करून असते, तर तसंच झोपी जाते बेडवर. आणि मग काही वेळाने Shubh करतो मेसेज तर नो रिप्लाय, आणि कॉल्स पण करतो तरी नो आन्सर. आणि मग विचारात पडतो की ही अशी कुठे गेली आहे जी मेसेज कॉल आन्सर करत नाही आहे, आणि इतकी बिझी असेल तर सांगून तर जायचं होतं ना की नक्की कुठे बिझी आहे. Shubh असंच वेट करत असतो आणि मग 1 आवरने Kriyaला जाग येते आणि तेव्हा वाजलेले असतात 9:30. तर Shubhचे मेसेज कॉल्स बघून खूप जास्त घाबरून जाते Kriya आणि तसंच व्हिडिओ कॉल करते डायरेक्ट. तर रिसीव्ह करताच Kriyaला तसं बघून Shubh बोलतो की तू इतकी थकली होती आणि जस्ट बेडवर पडताच तुझा डोळा लागणार होता, तर तसं मेसेज करायचं होतं मला, मी कशाला उगाच मूर्खासारखा मेसेज कॉल करून डिस्टर्ब झालो असतो आणि वेट करत बसलो असतो. Kriya बोलते, please I am sorry Shubh, mamma बिलकुल हॅप्पी नाही आहे मी तिकडे येणार आहे म्हणून, आणि आता पप्पाने होकार दिला यावरून मला ऐकवत होती. असं तसं बोलत तर तसं स्ट्रेससारखं वाटलं आणि थोडं डोकं दुखल्यासारखं झालं, तर तसंच मी येऊन पडली बेडवर. तर केव्हा झोप लागली माझं मलाच नाही कळलं. Shubh बोलतो, डायरेक्ट व्हिडिओ कॉल केली म्हणून शांतच झाला राग तुला बघताच, नाहीतर चांगलंच ऐकणार होती तू आत्ता. जा जेवण करून घे आणि मग मेसेज कर. Kriya बोलते, मला माहिती आहे तुझा राग आणि तू केव्हा काय बोलू शकतो तेही, सो म्हणूनच डायरेक्ट व्हिडिओ कॉल केली. बरं चल करते नंतर message, okay take care, love you. Kriya जाते जेवायला आणि मग सगळे बसलेले असतात. तर Kriyaला बघताच विचारतात की बापरे तू कशी काय या वेळेला झोपली ग. तर Kriya बोलते की काही नाही, ते थोडं आज काम जास्त झालं ना म्हणून बेडवर पडताच डोळा लागून गेला. तर Kriyaचे पप्पा बोलतात की अगं मग तुला काम जास्त होत असेल तर स्टाफ वाढवू का? हां सांग तसं काही असेल तर. Kriya बोलते नाही नका वाढवू काही स्टाफ वगैरे, ते फक्त दोन्ही ऑफिसचं काम घेऊन बसली आज आणि घरी पण उशिरा आली, सो त्यामुळे थोडं थकल्यासारखं वाटलं आणि असं पण तिकडे गेल्यानंतर मला ह्यापेक्षा जास्त स्टाफ लागेल because मी एकटी असेल तिकडे, सो इथे जास्त स्टाफ वाढवून काही अर्थ नाही आहे. अच्छा हो का.
Kriya चे पप्पा ठीक आहे बोलतात आणि मग सगळे जेवायला बसतात. आणि तेव्हा Kriya ला सांगत असतात सगळे की त्या ऑफिसचं काम पूर्ण तू बघणार आहे, तर नीट काय मॅनेज कर आणि जर थोडं जरी त्रास झाला कशाचा तर मला सांग, पण स्वतःवर काम वाढवून स्वतःची तब्येत खराब करून घ्यायची नाही आणि त्या मुलाला भेटायचं बोलायचं नाही, म्हणजे Shubh ला. जर हे कळलं तर तुला लगेच इकडे घेऊन येणार. Kriya बोलते, नाही पप्पा, मी आपल्या कामाकडे लक्ष देणार आहे फक्त, बाकी काही नाही. आणि हो, नक्की सांगणार जर काही त्रास झालाच तर. आणि तुम्ही पण आपली काळजी घेऊन लक्षपूर्वक काम करा, उगाच सर्व स्वतःवर घेऊन झोप वगैरे अर्धवट घेऊ नका. Kriya ची मम्मा बोलतात, झाले का एकमेकांची काळजी घेऊन? आणि माझी काळजी कोण घेणार आता? तो तिकडे बिझी आहे आणि तुझे पप्पा त्या ऑफिसमध्ये बिझी, मग घरी आता पंखुडी आणि मीच आहे, सो आमची काळजी कोण घेणार? Kriya बोलते, पप्पा तुझी काळजी घेतीलच ग मम्मा, आणि पंखुडीची काळजी तूच घेणार आहे, सो don't वरी. आणि पंखू, जर तुला वाटलं की दीकडे यावं तर नक्की ये, पण प्लीज स्टडी मटेरियल घेऊनच यायचं. ह्यावर पंखुडी ठीक आहे बोलते आणि मग सर्वांचं जेवण वगैरे झाल्यावर सगळं आवरून घेते Kriya आपल्या मम्मासोबत आणि मग रूममध्ये ते झोपायला अगदी 11:30 वाजता. तर रूममध्ये येताच Shubh ला व्हिडिओ कॉल करते. ओहो. <laughs> Shubh बोलतो, Kriya तू आता सोशल मीडियावर ॲक्टिव्ह होती थोड्या वेळ आधी, नक्की काय करत होती? Kriya बोलते, पंकूसोबत बसून व्हिडिओज बघत होती, बाकी काही नाही. आणि बाय the way तू केव्हापासून मला असं विचारायला लागला, जेव्हा की माझा सर्व ID password तर तुझ्याचकडे आहे ना मग, आणि तू ते केव्हाही ओपन करून बघू शकतो. Shubh बोलतो, फक्त नावासाठी घेतला आहे मी तुझा ID password, नाही कुठलीही गोष्ट मी फक्त नावासाठी करतो, जसं की ID password घेणं किंवा एनी अदर काही. मी कधीच तुझी ID open केलं नाही आहे आजपर्यंत आणि मी जे काही असेल ते तुलाच विचारतो आणि त्यावर ट्रस्ट करतो. आणि जेव्हा मला काही कळेल की तू या बाबतीत खोटं बोलली आहे तर तेव्हा मग काय रिॲक्ट करतो मी हे तुला माहितीच असेल, हो की नाही Kriya? <laughs> Kriya बोलते, पण जर मी सर्व खरं काय ते सांगून सुद्धा तुला इतरांनी कोणीतरी काहीतरी चुकीचं सांगून विश्वासात घेतलं तर काय करशील तू? खरी मी आहे, पण काही लोक असतात जे खोटं असताना सुद्धा बरोबर एक्सप्लेन करतात आणि विश्वास करायला भाग पाडतात. Shubh बोलतो, मला तुझ्यावरच बरोबर ट्रस्ट नाही तर इतरांवर काय ट्रस्ट असेल? अगेन वन थिंग, कुणीही कितीही एक्सप्लेन करू दे, प्रूफ देऊ दे, पण त्यानंतर सुद्धा मी तुला विचारणार आणि तुझ्या आन्सरवर माझं डिसिजन डिपेंड असणार आहे, कळलं? Kriya बोलते, बापरे Shubh, प्लीज जाऊ दे सोडे सर्व, खूप डोकं गरम झाल्यासारखं वाटत आहे इतकं टोकाचं बोलणं ऐकून. चला झोपायचं का आता, आणि पप्पा उद्या येणार आहे तिकडे, सो बघू कुठे काय बघतात ते, तसं मी तुला सांगत जाणार, ओके? Shubh बोलतो, हो ठीक आहे. बाय the way Kriyu, आपण दोघेही बिझी असेल खूप आणि मग दोघेही सोबत असणार पण एकमेकांना वेळच देत नसणार तर काय होईल या रिलेशनचं? तू एक बॉस म्हणून काम करणार, त्यात माझं पण तसंच काम आहे. आपण आपल्या कामात इतकं बिझी नको व्हायला की आपण आपली पर्सनल लाईफ विसरून जाणार. Yes correct.
Kriya बोलते, मला कळत आहे सर्व आणि हा विचार जेव्हा मला आला ना तेव्हा लगेच मला हेही क्लिक झालं की घरात प्रत्येक कामासाठी मेड ठेवू आपण आणि मग ऑफिसमधून घरी आल्यानंतर फक्त एकमेकांना वेळ द्यायचं सोडून बाकी कोणतीच कामं नसणार. Shubh बोलतो, हो पण मला प्रत्येक कामात मेड असलेली चालेल, पण जेवण तुलाच बनवावं लागेल. भाजींच्या चवीमुळे मला खूप प्रॉब्लेम आहे, सो तुलाच जमतं आणि हे काम तुलाच करावं लागेल. बाकी कामात करू आपण तसं ॲडजस्ट. Kriya यावर ठीक आहे बोलते आणि मग थोड्या वेळ असंच बोलून दोघेही झोपी जातात आणि मग सकाळी मस्त Kriya उठते आणि बघते तर Kriyaचे पप्पा फुल रेडी होऊन असतात जायला. तर Kriya बघताच विचारते की पप्पा तुम्ही काही खाल्लं का, की जस्ट टिफिन घेऊन निघाले? तर Kriyaचे पप्पा बोलतात की आता इतक्या सकाळी कुठे खात बसू, टिफिन घेतला आहे मी, सो नंतर खाऊन घेतो. Kriya बोलते की अजिबात नाही हं पप्पा, मम्मा प्लेटमध्ये नाश्ता घे पटकन आणि दे पप्पाला, आणि 15 मिनिट उशीर झाला तरी काही होत नाही, सो प्लीज खाऊन जायचं आणि ते टिफिन नंतर खाऊन घ्या आठवणीने, कळलं? Kriyaचे पप्पा बोलत, अगं नको आता नाही खाऊ शकत मी, खाली सगळे वेट करत आहे माझं, सो जाऊ दे मला आणि 2 डेजमध्ये सर्व फायनल करून यायचं आहे मला, कारण मग इकडे माझं कंटिन्यू काम असणार आहे, सो तिकडे जाता येणार नाही ना मला. Kriya बोलते, खाली जे वेट करत आहेत त्यांना मी सांगते पुन्हा 15 मिनटं वेट करा, काही होणार नाही आहे त्याने, आणि तुम्ही शांत बसून खाऊन घ्या ते नीट, आणि जरी 2 डेजमध्ये करायचं असेल काम तरीही काही होत नाही, मी बघते बाकी काय ते, पण तुम्ही हे असं धावपळीत स्वतःकडे दुर्लक्ष नका करू प्लीज. So cute. Kriyaचे पप्पा खूप इमोशनल होतात, इतकी काळजी करणारी मुलगी माझी म्हणून, आणि मग तसंच डोक्यावरून हात फिरवतात आणि मग Kriya खाली ड्रायव्हरला कॉल करून सांगते की 15 मिनिटे लागतील पप्पाला, सो वेट करा, आणि मग कॉल कट. Kriyaची मम्मा बोलतात, तू तिकडे गेल्यानंतर जर मी तुझ्या पप्पाची बरोबर काळजीच नाही घेतली तर काय मग? हां? Kriya बोलते, तुमच्या दोघांचं प्रेम इतकं आहे ना मम्मा की तू असं कधीच केलेलं नाही आहे जे मला चांगलंच माहिती आहे. तुझी कितीही तब्येत खराब असेल तरी घरात सर्वांची काळजी बरोबर घेतलेली आहे तू, सो हे तू बोलूच नको हां प्लीज. Kriyaची मम्मा जस्ट स्माईल करत बघत असतात आणि मग Kriyaचे पप्पा खाऊन झालं की 5 मिनिटे बसतात, बोलतात आणि मग निघतात जायला. सो मग Kriya पण जाते, रेडी होते फॉर ऑफिस आणि जस्ट रेडी मीन्स कपडेच घालत असते, तर तेव्हा Shubhचा व्हिडिओ कॉल येतो. व्हॉट? Kriya पटकन शॉर्ट्स घालून घेते आणि कॉल बघते तर Shubhचा असतो आणि मग तसंच रिसीव्ह करून कॅमेरा दुसरीकडे टर्न करते. तर Shubh बोलतो की Kriya काय चाललंय तुझं, कुठे आहे तू? तर Kriya बोलते की 5 मिनिटात करते मी कॉल, जस्ट चेंज करत आहे मी, थांब. Shubh बोलतो नाही नाही नाही, काही 5 मिनिटं वगैरे नाही, मला आत्ताच सर्व बघायचं आहे, चल पटकन आहे समोर आणि प्लीज हां फर्स्ट टाईम मला असल्यासारखं लाजू नको आता, super excited, please please come fast Kriya. <laughs> Cute romance. Kriya बोलते यार Shubh शांत बसतो प्लीज, सर्व ऑलरेडी कितीही वेळेस झालं असेल तरी लाज आहे मला, असंच पुढे यायला मूर्ख नाही मी. चल तू बस शांत 2 मिनिटे, कपडे घालते आणि लगेच कॉल करते. Shubh बोलतो मी बोलणार नाही आहे क्रिया जर पुढे नाही आली तर, प्लीज लवकर ये पुढे आणि बघू दे मला आफ्टर सो लॉंग टाईम यार क्रियू. Kriya बोलते you it sound so dirty यार Shubh, please try to understand, मी खरंच डिस्टर्ब होऊन जाणार असं काही करून, प्लीज ऐकत जा. Shubh बोलतो मी खरंच बोलणार नाही आहे क्रियू, अँड I know तू काहीतरी घालूनच आहेस, अशीच नसणार तू फॉर शुअर. Kriya बोलते हां मग तसं पण नाही येणार मी पुढे, तू घाणेरडा कुठेही कसंही किस करतो अँड झालं मग तसंच मला फील होईल, so please no no no, so sorry no. <laughs> Shubh बोलतो नाही करत काहीच, जस्ट तुला हग करतो आणि फक्त बघतो, प्लीज ये ना बेबी, किती तो नाही नाही चाललाय तुझा. Kriya वेट असं बोलते आणि स्कार्फ घेते आणि खाली शॉर्ट पॅन्ट असतो फक्त, तर तसं येते पुढे. तर Shubh बघताच मस्त हग करतो, तर Kriya डोळे बंद करते आणि तसंच Shubh किस करतो. मग Kriya ओरडते की नाही ना please don't Shubh, please don't. Shubh बोलतो अगं हो हो ठीक आहे, किती ते घाबरते तू, बाय the way scarf घेतली तर घेतली, थोडं व्यवस्थित तर घ्यायचं होतं ना, ते बघ त्या साईडने पूर्ण ओपन आहे क्रियू. हां. Kriya बोलते शटअप, असं काहीही दिसत नाही आहे, मी आधी सर्व नीट बघूनच कॉल रिसीव्ह केली आहे. तुम्हाला असं बोलण्याचं कारण हेच आहे की माझं इकडे तिकडे लक्ष जावं आणि स्कार्फ ॲडजस्ट करताना खाली पडावं. तुझं सर्व कळतं मला, असं माझ्यासोबत असं काहीतरी करूच शकत नाही तू, कळलं ना? हा. <laughs> Shubh बोलतो यार शिट, बरं ते जाऊ दे, इथे आल्यानंतर बघ तुला कसं त्रास देतो, आता तू देत आहे ना मला, सो इथे मी यापेक्षा जास्त देणार आहे. Kriya बोलतो बरं ठीक आहे चल मी फास्ट रेडी होते मस्त आणि मग ऑफिसला जाऊन करते तुला मेसेज, ओके? हां ओके चलो. So next part is coming soon guys. <laughs> Part 230मध्ये बघू यावर Shubh काय बोलतो आणि मग दोघांचं परत कशावर काय बोलणं होईल आणि Kriya केव्हापर्यंत इकडे शिफ्ट होईल आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.